नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. अपमान करणाऱ्याला शांतपणे धडा शिकवायचे काही स्मार्ट उपाय. आपला अपमान करणाऱ्या लोकांशी कसे वागावे हे समजून घेणे म्हणजे स्वाभिमान टिकवणे आणि शांती जपणे, दोन्ही एकत्र करणे. आजच्या व्हिडिओमध्ये काही व्यवहारिक आणि प्रभावी मार्ग सांगितले आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पहिली गोष्ट म्हणजे शांत राहा, पण कमजोर नाही. अपमानाला लगेच उत्तर देऊ नका. शांत राहणे म्हणजे समोरच्याला दुर्लक्ष करण्याचा सर्वोत्तम धडा असतो. नंतर योग्य वेळी भावना शून्य आणि ठाम शब्दात आपली भूमिका स्पष्ट करा. दुसरी गोष्ट म्हणजे मर्यादा ठेवा. जे लोक वारंवार अपमान करतात त्यांच्याशी अंतर ठेवा. त्यांच्या बोलण्यावर प्रतिक्रिया देणे थांबवलं की त्यांना त्यांचा परिणाम जाणवतो. तिसरी गोष्ट म्हणजे आपले काम आणि वर्तन इतके उत्कृष्ट ठेवा की तेच उत्तर ठरेल. शांतपणे स्वतःचा विकास करा, चांगले परिणाम दाखवा. यश हे सर्वात शांत पण प्रभावी बदला असतो. चौथी गोष्ट म्हणजे त्यांच्या शब्दांना स्वतःवर येऊ देऊ नका. जो दुसऱ्यांचा अपमान करतो तो त्यांच्या कमकुवतपणाचं प्रदर्शन करत असतो. स्वतःला आठवा, मी त्याच्या शब्दापेक्षा मोठा नाही. पाचवी गोष्ट म्हणजे आवश्यक असल्यास स्पष्ट उत्तर द्या. कधी कधी शांतता गैरसमजली जाते. अशा वेळी एकदा ठाम, सौम्य पण स्पष्ट उत्तर द्या. तुमचं मत तुमचं असू शकतं, पण माझं मूल्य त्यावर ठरत नाही. सहावी गोष्ट म्हणजे दूर जा, आत्मसन्मान जपा. वारंवार अपमान करणाऱ्या लोकांपासून दूर राहणं हे दुर्बलतेचं नव्हे तर स्वाभिमानाचं चिन्ह आहे. सातवी गोष्ट म्हणजे तुमचं मौन दुर्लभता नाही, ते संयमाची ताकद आहे. काही लोक फक्त तुमच्याकडून प्रतिक्रिया मिळवण्यासाठी अपमान करत असतात. तुम्ही प्रतिक्रिया न दिली म्हणजे त्यांचा हेतू फसतो. आठवी गोष्ट म्हणजे मनाची ताकद वाढवा. ध्यान, वाचन, व्यायाम आणि सकारात्मक लोकांशी संवाद ठेवा. मन जितकं स्थिर तितका बाहेरचा अपमान कमी परिणाम करतो. नववी गोष्ट म्हणजे हास्याने उत्तर द्या. कधी कधी हलका हसरा प्रतिसाद समोरच्याला गोंधळतो. तुमचं मत ऐकून छान वाटलं, पण माझं आयुष्य त्यावर थांबत नाही. याने तुम्ही वाद टाळून स्वतःचा स्तर उंच ठेवता. दहावी गोष्ट म्हणजे तुम्ही त्यांच्याच पातळीवर उतरू नका. अपमान करणाऱ्याला अपमानाने उत्तर देणे म्हणजे स्वतःला कमी करणं. तुमचं वर्तन नेहमी त्यांच्यापेक्षा एक पातळी वर ठेवा. अकरावी गोष्ट म्हणजे आपल्या भोवती योग्य लोक ठेवा. सतत टोचणाऱ्या, कमी लेखणाऱ्या लोकांपासून दूर राहा आणि तुमचं कौतुक करणारे, सकारात्मक विचार देणारे लोक जवळ ठेवा. बारावी गोष्ट म्हणजे स्वतःला आठवा, तुम्ही कोण आहात. एक वाक्य कायम लक्षात ठेवा, कोणी काय बोललं याने तुमची किंमत कमी होत नाही. ही गोष्ट कायम लक्षात ठेवा. तेरावी गोष्ट म्हणजे यशाने उत्तर द्या. काही लोक शब्दाने दुखवतात, पण तुम्ही तुमच्या कृतीने त्यांना शांत करा. तुमचं यशच त्यांना सर्वात मोठं उत्तर देईल.
हे कायम लक्षात ठेवा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. आणि हो, हे तेरा उपाय तुमचा अपमान करणाऱ्या लोकांशी वागण्यासाठी तुम्हाला नक्कीच मदत करतील. आणि हो, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायलाही विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.